महाराष्ट्रातल्या गरजू महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली होती. ही योजना मोठी प्रसिद्ध झाली, पण योजनेमुळेच महायुतीचं सरकार सत्तेत आलं असं अनेकदा बोललं जातं. पण आता राबविण्यात येणाऱ्या या लाडकी बहीण योजनेत एक मोठा गैरप्रकार घडला असल्याची माहिती समोर येते. म्हणजे प्राप्त झालेल्या माहितीनुसार या योजनेसाठी अपात्र असणाऱ्या हजारो सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी अनधिकृतपणे लाभ घेतला असून राज्य सरकारची करोडो रुपयांची फसवणूक केली असल्याचं स्पष्ट होत आहे. आता साहजिकच या घटनेमुळे संबंधित योजनेच्या पारदर्शकतेवर आणि शासकीय यंत्रणेवर मोठे गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. नेमकं प्रकरण काय आणि आकडे काय सांगतात या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून प्रत्येक महिन्यात कित्येक महिला या पैशाची वाट पाहत असतात, कारण मिळणारे हे पैसे अनेकांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरत असतात. त्यातल्या त्यात 1500 रुपयांवरून 2100 रुपयांचा हप्ता सुरू होणार ही दाखवलेली अपेक्षा त्यांना नेहमीच आशेवर ठेवते. पण राज्याच्या राजकारणात ज्या घडामोडी चालू असतात त्या वेगळ्याच असतात. असो, पण जेव्हापासून ही योजना जाहीर झाली तेव्हापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नेहमी चर्चेत राहिली आहे. गरीब महिलांना सन्मानाने जगता यावं म्हणून राज्य सरकारने लाडकी बहीण ही योजना गेल्या जुलै महिन्यात सुरू केली होती. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिला भगिनींना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येतात. पण सरकारी कार्यालयांमध्ये काम करून 6व्या व 7व्या वेतन आयोगाचा लाभ घेऊन तसेच गलेगट्ट पगार घेऊनही काही सरकारी कर्मचारी महिलांची हाऊस उठलेली नाही, असं दुर्दैवी चित्र दिसतंय. कारण 2500पेक्षा अधिक सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांनी पैशाच्या हव्यासापोटी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला आणि योजनेचे प्रति महिना 1500 रुपये मिळवण्याचा लालचीपणा केला असल्याचं धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. योजनेत असे प्रकार होऊ नयेत म्हणून सध्या सदरील योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केलेली आहे. ती पडताळणी सुरू असताना अनेकांनी राज्य सरकारची फसवणूक करून योजनेचा लाभ घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर राज्य सरकारी कर्मचारी महिलांनी देखील या योजनेचा गैरफायदा घेतला असल्याचं समोर आलंय. म्हणजे त्या संदर्भात अनेक तक्रारी देखील आल्या होत्या. प्राप्त झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने राज्यातल्या तब्बल 1,60,000पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. म्हणजेच त्यानुसार राज्यातील तब्बल 2000हून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेत तसेच पैसे लाटल्याचं उघड झाले. त्याच पार्श्वभूमीवर आणखीन 6 लाख कर्मचाऱ्यांची देखील तपासणी करण्यात येणार असून फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. 2500पेक्षा अधिक सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी योजनेचा गैरफायदा घेत पैसे लाटल्याचं उघड झालं असल्यानं राज्यभरात याबद्दल वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आता जेव्हा अनेकांकडून शासकीय योजनांचा गैरफायदा घेण्यात येत असल्याची माहिती समोर आली तेव्हा सामान्य प्रशासन विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाला 1.50 लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांच्या UID म्हणजेच युनिक आयडेंटिफिकेशन डाटा उपलब्ध करून देण्यात आला आणि त्याची पडताळणी करण्यात आली.
सेवार्थ प्रणालीवर या कर्मचाऱ्यांची नावे नोंदवण्यात आली होती. त्यापैकी किती महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला हे चेक करण्यात आल्यावर 2652 महिला कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे गेले असल्याचं उघड झालं. ऑगस्ट 2024 ते एप्रिल 2025 म्हणजेच एकूण 9 महिन्याचे मिळून 13,500 रुपये त्या प्रत्येक महिलेने लाटले आहेत. एकूण आकडा हा 3 कोटींपेक्षा जास्त होत आहे. बरं, महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना गरीब महिलांसाठी असून सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ घेता येणार नसल्याचं आधीच नियमात स्पष्ट करण्यात आलेलं होतं. पण तरीही सरकारी कर्मचारी महिलांचा पैशाचा मोह काही सुटला नाही आणि त्यांनी या योजनेसाठी अर्ज करून प्रत्येक महिन्याला 1,500 रुपयांवर डल्ला मारलाय. हे प्रकरण उघडकीस आल्यावर खळबळ माजली असून आता आणखीन 6 लाख कर्मचाऱ्यांची देखील तपासणी होणार असल्याचं बोललं जातंय. एवढंच नाही तर 8 लाखाहून अधिक महिलांनी 2 सरकारी योजनांचा लाभ घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 8,85,000 महिलांनी नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांचा आर्थिक लाभ उचललेला आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे सरकारी कर्मचारी म्हणून चांगलं वेतन मिळत असूनही त्यांनी दर महिन्याला लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये लाटलेच. त्याचबरोबर केंद्र व राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचे प्रत्येकी 6,000 रुपये घेतले, म्हणजे दोन्ही मिळून एकूण 12,000 रुपये त्यांनी घेतलं असल्याचं समोर आलं आहे. आता पात्रता नसूनही लाडक्या बहिणी बनून ज्या 2652 महिलांनी दर महिन्याचे 1500 रुपये लाटले आहेत त्यांच्याकडून एकूण 3 कोटी 58 लाख रुपयांची शासनाकडून वसुली करण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. लाडकी बहीण योजना मुळात आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या कुटुंबातील महिलांसाठी तयार करण्यात आली होती. या योजनेचा मुख्य हेतू समाजातील गरजू आणि वंचित घटकातील महिलांना आर्थिक सहाय्य पुरवून त्यांना स्वावलंबी बनवण्याचा होता. पण सरकारी नोकरी असलेल्या महिलांकडे नियमित उत्पन्नाचे साधन असल्यानं त्या त्या योजनेच्या पात्रतेच्या निकषांबाहेर आहेत. आपल्यापेक्षा आपल्या इतर भगिनींना या पैशाची जास्त गरज आहे या वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करून अनेक सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी चुकीची माहिती घेऊन किंवा प्रणालीतील त्रुटींचा गैरफायदा घेऊन या योजनेमध्ये नाव नोंदवलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतक्या मोठ्या महिला जर या योजनेच्या नियमाबाहेर जाऊन उपभोग घेत होत्या तर तेव्हा सरकारी यंत्रणा काय करत होती? हा फक्त शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला मुद्दा झाला, पण या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी अनेक पातळीवर अशा काही गोष्टी घडल्या नसतील हे कशावरून? त्यामुळे राज्य सरकारची ही यंत्रणा इथे जर भक्कम असती तर असे प्रकार कदाचित झाले नसते असं देखील बोलले जात आहे. हे कोट्यवधी रुपये हे सर्वसामान्य माणसाच्या खिशातले आहेत, त्यामुळे त्याचा वापर देखील तितक्याच गांभीर्याने व्हायला पाहिजे. आता तुमच्या मतानुसार ही जी चूक झाली आहे त्या चुकीपाठीमागे नेमकं कोण कारणीभूत आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.